नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गुडघेदुखी, कंबरदुखी, अंगदुखी याच्यावर एक रामबाण उपाय घेऊन आलेला आहोत, तो म्हणजे पौष्टिक डिंकाचा लाडू. तुम्ही हा एक जरी लाडू खाल्ला ना तर दिवसभर एनर्जी मिळते. हा लाडू नक्कीच बनवा. हे बघा किती मऊसूत आणि दिसायला सुद्धा किती सुंदर आपले लाडू दिसत आहेत, चवीला तर फार उत्तम. चला डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते बघूया. साहित्य: अडीचशे ग्रॅम खारीक, अडीचशे ग्रॅम सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, पाचशे ग्रॅम गूळ, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅमच पिस्ता घेतलेला आहे, शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे आपण आणि शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम मनुके. आता आपण इथे घेतलेला आहे जायफळ, इलायची आणि ही आहे खरबुजाची बी. आपण हे सर्व साहित्य भाजून घेण्यासाठी घेतलेलं आहे साजूक तूप. चला आता आपण बदामाचे काप करून घेऊया. तुम्ही मिक्सरला हे जाडसर याची करून घेऊ शकता, पण मी या पद्धतीने चाकूने त्याचे काप करून घेतलेले आहेत, कारण मला बदामाचे जास्त पावडर तयार करायची नाही.
पावडरसुद्धा
तर आता बदामाचे काप तर आपले तयार झालेले आहेत. आता आपण खारीक फोडून घेऊया. हे बघा, खारीकमधली बी आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे आणि सगळ्या खारका आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. खारीकमधली बी आपण बाजूला काढून घेतली आहे आणि सगळ्या खारका आपण फोडून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या थोड्या खरका घेऊन आपल्याला त्याची जाडसर पावडर तयार करायची आहे. हे बघा, हे आहे खारकीचं टोक आणि त्या टोकाचं देठसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे, नाहीतर आपले लाडू कचकच करतात. हे बघा, हा ना आपल्या खारकेचा देठ आहे आणि सगळ्या खारकेंचा देठ आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे, नाहीतर आपले लाडू कचकच करतील. या पद्धतीने मी खारकेची पावडर तयार केलेली आहे. आता आपण थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पूर्ण खारकाची पावडर तयार केलेली आहे. हे बघा, आपल्या पूर्ण खारकाची एवढी पावडर तयार झालेली आहे. आता आपण चला सुकं खोबरं भाजून घेऊया. आता सर्वात प्रथम आपल्याला सुकं खोबरंच भाजून घ्यायचं आहे, कारण नंतर कढई गरम होते आणि सुकं खोबरं आपलं पटकन भाजतं, मग आपलं सुकं खोबरं चांगलं भाजलं जात नाही. आपल्याला जर लाडू जास्तीत जास्त टिकवायचे असतील तर आपल्याला सुकं खोबरं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे अडीचशे ग्रॅम सुकं खोबरं आहे चा खीस आहे. आपण हा खीस घरीच तयार केलेला आहे.
आता एकसारखं हलवत सुका खोबऱ्याचा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं सुकं खोबऱ्याला इथे कलर मस्त चेंज झालेला आहे. आपल्याला हे जास्त असं डार्कसुद्धा करायचं नाही. एकसारखं हलवत स्लो गॅसवर मी हे सुकं खोबरं मस्त तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आपल्याला सुकं खोबरं आता थंड करून घ्यायचं आहे, म्हणून आपण रुंद ताटामध्ये सुकं खोबरं काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये शंभर ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम पिस्ता, थोडंसं साजूक तूप लावून काजूचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत स्लो गॅसवर काजूचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपले काजू आणि पिस्ता भाजून तयार झालेला आहे. चला आता आपण एका ताटामध्ये काजू आणि पिस्ता काढून घेऊया. लक्षात ठेवा, आपल्याला जे सुकं खोबरं आपण मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे त्या ताटात न काढता एका दुसऱ्या ताटामध्ये आपल्याला हा काजू आणि पिस्ता काढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच कढईमध्ये शंभर ग्रॅम मनुके, थोडंसं साजूक तूप, आता आपण मनुके छान फुलेपर्यंत चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता आपण मनुके भाजून घेताना सुद्धा गॅस स्लोच ठेवला आहे. हे बघा, एकसारखं हलवत मनुके छान फुलेपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. मनुके आपले छान फुललेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये मनुके सुद्धा काढून घेऊ. हे बघा, आता मी इथे घेतलेला आहे शंभर ग्रॅम डिंक आणि डिंक आपण असाच जर तळून घेतला तर तो फक्त वरून वरून तळला जातो, आतील डिंक तळला जात नाही. नंतर आपले लाडू कचकच करतात, म्हणून आपल्याला डिंक थोडा फोडून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. डिंक तळण्यासाठी मी इथे घेतलेले आहे साजूक तूप. तुपामध्ये थोडा थोडा डिंक घेऊन सहा ते सात मिनिटं आपल्याला डिंक चांगला स्लो गॅसवर छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मी थोडा थोडा डिंक घेत सहा ते सात मिनिटं छान फुलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. जर आपण डिंक भाजण्यासाठी थोडीफार घाई केली तर लाडू असे कचकच लागतात. आपल्याला डिंक चांगलाच तळून घ्यायचा आहे. हे बघा, एकसारखं हलवत सात ते आठ मिनिटं हा डिंक मी भाजून घेतलेला आहे आणि सगळा डिंक आपला भाजून झाला ना, नंतर कढईमध्ये सगळा डिंक घेऊन परत तीन ते चार मिनिटं मी हा डिंक खरपूसवानी भाजून घेतलेला आहे. आपला डिंक इथे सगळा भाजून झालेला आहे.
आता आपण जे बदामाचे काप केलेले आहेत ना ते घेऊ. सगळ्यात शेवटी आपण बदामाचे काप घेतलेले आहेत. आता आपण थोडंसं साजूक तूपसुद्धा घेऊया. साजूक तूप घेऊन आपल्याला एकसारखं हलवत स्लो गॅसवर बदामाचे कापसुद्धा खरपूसवाणी भाजून घ्यायचे आहेत. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत मी हे बदामाचे कापसुद्धा खरपूस भाजून घेतलेले आहेत. जर तुम्ही हे लाडू बनवले ना तर हे पौष्टिक तर आहेत, घरातल्यांना सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे हे लाडू आवडीने खातात आणि सगळ्यांसाठीच हे पौष्टिकसुद्धा आहेत. हे बघा, आपल्या इथे सुकं खोबरं थंड झालेलं आहे आणि हाताने जर आपण चुरा करून घेतला तर त्याचा एकदम असा भुगासुद्धा होत आहे, म्हणजे आपलं सुकं खोबरं खरपूस भाजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये खारकीची पावडर मिक्स करून घेतलेली आहे. तळून घेतलेले मनुकेसुद्धा घेतलेले आहेत. हे बघा, मिक्स करून घेऊया आता आपण सगळं साहित्य. आता आपण इथे घेतलेले आहेत काजू आणि पिस्ता. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ आणि आपल्याला याची जास्त बारीकसुद्धा पावडर तयार करायची नाही, थोडीशी जाडसर पावडर तयार करू. हे बघा, या पद्धतीने मी काजू आणि पिस्त्याची पावडर तयार केलेली आहे. हे बघा, थोडीशी जाडसरसुद्धा ही पावडर आहे. आता आपण भाजून घेतलेले बदामाचे कापसुद्धा घेऊ. हे बघा, आपला डिंकसुद्धा इथे खरपूसवाने भाजून तयार झालेला आहे. तो थोडासा थंडसुद्धा झालेला आहे. आता आपण यांना ही जड वस्तू घेऊन तुम्ही या पद्धतीने डिंक कुटून घेऊ शकता. जर तुम्हाला डिंक असं कुटून घ्यायचा नसेल ना तर तुम्ही हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची पावडरसुद्धा तयार करू शकता, पण मी असा कुटून घेतलेला आहे. आता आपण डिंकसुद्धा छान कुटून सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स केलेला आहे. त्याचबरोबर मी ते इलायची पावडर, जायफळ पावडर आणि आपण घेतलेली खरबुजाची बी ती सुद्धा घेतलेली आहे. आपलं सगळं मिश्रण छान तयार झालेलं आहे सारण. आता ना आपण इथे लगेच पाक तयार करायला घेऊया. पाक तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन चमचे साजूक तूप. आता आपल्याला ना तूप पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने दोन मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. बघा, आपलं तूप छान वितळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाचशे ग्रॅम गूळ घेऊ. गूळ मी हा फोडून घेतलेला आहे, तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता. पाक लवकर तयार होतो खिसून घेतला की. फोडून घेतल्यावर गूळ वितळायला थोडासा वेळ लागतो. आता आपण पोहे खायच्या चमच्यानीच दोन चमचे पाणी घेतलेलं आहे.
हे बघा, आपण पाणी गुळामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि गुळाला सुद्धा छान पाणी सुटलेलं आहे. आता आपण एकसारखं हलवत याचा पाक तयार करूया. पूर्णपणे गूळ आधी वितळून घेऊया. आता आपल्याला जास्त वेळ हा पाक तयार करायला वेळ लागत नाही, फक्त आपला गूळ छान वितळला की लगेच आपला पाक तयार होतो. हे बघा, स्लोच गॅस आहे इथे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही किंवा मीडियमसुद्धा करायचा नाही. स्लोच गॅसवर आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. हे बघा, आपला गूळ इथं जवळपास पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण याला एक उकळी आण येऊस तर थांबूया. गूळ पूर्णपणे वितळला की याला गुळाला पाकाला छान उकळी येते. हे बघा, साईडने थोड्या थोड्या बुडबुड्या आपल्या सुटायला लागलेल्या आहेत. चला आता आपण चेक करूया आपला पाक तयार झालाय की नाही. हे बघा, आपण एका वाटीमध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे आणि दोन थेंब आपण पाक घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने जर आपला गूळ चिकट झाला किंवा याचं हे बघा गोळीसुद्धा तयार होत आहे. हे बघा, या पद्धतीने आपली गोळीसुद्धा तयार झालेली आहे आणि आपला पाक इथे तयार झालेला आहे. पाक बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही. मस्त, आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, इकडे आपलं सारणसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण ना सगळं साहित्य छान मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये पाक मिक्स करून घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही पाक बनवला तर कमी महिनाभर आपले लाडू छान टिकतात सुद्धा आणि पाक सुद्धा आपला परफेक्ट झालेला आहे. लाडू सुद्धा मऊसूत होतात, कडक अजिबात होत नाहीत. आता आपण पाक टाकल्याबरोबर हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. पाक सगळीकडे पोहोचला पाहिजे आणि एवढा पाक आपला बरोबर झालेला आहे, कमी नाही आणि जास्त सुद्धा नाही. हे बघा, या पद्धतीने मी सगळं साहित्य छान मिक्स करून घेतलेलं आहे. पाक छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण पटकन लाडू बनवायला घेऊया. हे बघा, आपल्याला ते सारण जे आहे ना थोडंसं गरम आहे, तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू पटपट बनवून घ्यायचे आहेत. पटकन हे लाडू बनवून घेतलेले आहेत. हे बघा, किती सहज आपला लाडू बनवून तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने आपले सगळे लाडू बनवून तयार करायचे आहेत. जर तुम्ही या पद्धतीने हा लाडू बनवला, हा चवीला तर अप्रतिम लागतो, दिसायला तर फार सुंदर आणि पौष्टिकसुद्धा आहे. बघू शकता तुम्ही किती सहज आपले लाडू इथे तयार होत आहेत. अजिबात आपल्याला वेळसुद्धा लागत नाही किंवा जास्त कष्टसुद्धा घ्यावा लागत नाहीत. सहज आपला लाडू इथे बांधून तयार होत आहे.
या पद्धतीने मी सगळे लाडू बांधून घेत आहे आणि तुम्ही शेवटीसुद्धा बघू शकता शेवटपर्यंत आपल्या सारणाचे लाडू सहजपणे बांधले जात आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना, अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट आणि गावरान रेसिपी असतात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील ना तर नक्की नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. हे बघा, या पद्धतीने मी सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत. हे बघा, आपलं सारण आपलं एवढंच राहिलेलं आहे. आता शेवटी मी ते खाऊन घेते. पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर चवीला अप्रतिम मऊसूद झालेले आहेत. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही बनवून बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. पुन्हा भेटू
अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.